कर्जत नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने महायुतीतर्फे आज सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी विविध प्रभागांमध्ये घेतलेल्या कार्यकर्त्यांच्या बैठकींना मोठा प्रतिसाद मिळाला. सांस्कृतिक कार्य व I T मंत्री माननीय आमदार आशिषजी शेलार यांच्या उपस्थितीत निवडणूक नियोजन, बूथ व्यवस्थापन आणि घर घर संपर्क मोहिमेवर मार्गदर्शन करण्यात आले. या बैठकींना कर्जत खालापूर आमदार महेंद्रजी थोरवे, माजी आमदार सुरेशभाऊ लाड, आमदार प्रशांत ठाकूर, भाजप जिल्हाध्यक्ष अविनाश कोली, नगरसेवक उमेदवार ॲडव्होकेट संकेत भासे, थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर स्वाती अक्षय लाड तसेच प्रभाग क्रमांक दोन अ च्या उमेदवार सौ कोयल चैतन्य कनेरी, तसेच वार्ड क्रमांक आठ नऊ मधून प्रसाद डेरवणकर, जान्हवी सुदेश देवघरे, विशाखा विजय जिनघरे या नगरसेवक पदासाठी उभे राहिले असून तरी त्यांना भरघोस मताने निवडून येणार अशी ग्वाही आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी दिली. यांसह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Gundge Panchsheel Nagar, Bhisegaon, royal garden hall आणि सुरेशभाऊ लाड यांच्या जनसंपर्क कार्यालयात झालेल्या बैठकीत महायुतीचा विजय निश्चित करण्यासाठी एकसंघपणे काम करण्याचा संकल्प व्यक्त करण्यात आला. साथ देऊ, प्रभाग घडवू, चला महायुतीला मत देऊ या घोषणेमुळे प्रचाराला आणखी गती मिळाली आहे. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
उमेदवार, कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि मातांनो, या ठिकाणी महेंद्र शेठ बोलले, त्याआधी लाडसाहेब बोलले. लाडसाहेब म्हणाले की मला या निवडणुकीच्या प्रचारात माझी इच्छा असताना सुद्धा सहभागी होताना आरोग्याची थोडी चिंता वाटते आणि म्हणून आपण सगळेजण सांभाळून घ्याल अशी प्रामाणिकतेने त्यांनी एक साथ घातली. त्याला प्रतिसाद आमच्या महेंद्र शेठने या ठिकाणी दिली आणि सांगितलं की तुम्ही चिंता करू नका, तुम्ही कर्तव्य राजकीय करत असाल तरी पारिवारिक कर्म मी करेन आणि त्याला प्रतिसाद तुम्ही दिला.
नमस्कार. आजच्या आपल्या कर्जत नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक दोन, प्रभाग क्रमांक आठ आणि प्रभाग क्रमांक नऊ या सहा उमेदवारांच्या प्रचारासाठी आणि आपल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आवर्जून आपल्यामध्ये आलेले राज्याचे मंत्री महोदय शेलार साहेब, आपल्या विभागाचे मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे, आपल्या सर्वांचे नेते आदरणीय प्रशांतजी ठाकूर, जिल्हा भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष अविनाशजी, या ठिकाणी उपस्थित असलेले महायुतीचे सर्व सन्माननीय नेतेगण, या प्रभागाचे सर्व उमेदवार आणि उपस्थित कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो, साहेब, या प्रभागामध्ये दहिवली जो नदीकडचा भाग आहे त्यामध्ये तीन प्रभाग येतात, सहा उमेदवार आहेत. मध्ये कर्जतचा भाग आहे त्याला सात उमेदवार येतात आणि पलीकडे सहा उमेदवार येतात. म्हणजे अशी एक वेगळी विभागणी कर्जत शहरामध्ये तीन भागामध्ये झाल्यानं लोकांच्या, नागरिकांच्या सोयी सुविधा देणं नगर परिषदेच्या आर्थिक कुवतीच्या पलीकडे जातं. चौऱ्याण्णव सालापासून नगरपालिका अस्तित्वात आली आणि तेव्हापासून नागरिकांच्या मूलभूत सुविधा देण्याचं काम आपण सुरू केलं. परंतु क वर्ग नगर परिषद असल्यानं फार मोठासा काही इथे उत्पन्नाचा भाग नाही आणि म्हणून राज्य शासनाच्या, केंद्र शासनाच्या विविध योजना जर का आपल्या या ठिकाणी आल्या तरच आपल्या नगर परिषदेमधल्या नागरिकांना न्याय मिळू शकतोय, अशा प्रकारची सर्वसाधारण नागरिकांची, मतदारांची भूमिका आहे. साहेब, कर्जतमधल्या या समस्यांचा थोडक्यात उहापोह आम्ही करतोय. शहापूरकडनं दिघी पोर्टकडे जाणारा नॅशनल हायवे मंजूर केला, परंतु त्याचं काम काही होऊ शकलं नाही, कुठल्याही ब्रिजचं काम झालं नाही, कुठल्याही रेल्वे ओव्हरब्रिजचं काम झालं नाही. मात्र कंटेनरची मोठी ट्रॅफिक या रस्त्यावरून जाऊ लागल्यानं आम्हा शहरवासियांना एका वेगळ्या संकटाला सामोरं जावं लागतं.
रुग्णांना उपचाराकरता बाहेर न्यायचं असेल तर ॲम्ब्युलन्सचा रस्ता राहत नाही. नदीवरच्या दुसऱ्या पुलाचं काम सुरू आहे, दोन महिन्यामध्ये तो पूर्ण होईल. परंतु रेल्वेचा ओव्हरब्रिज आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. जर का आपण मुंबई पुण्याच्या मध्यवर्ती असणारं हे कर्जत शहर जंक्शन रेल्वे स्टेशन म्हणून याला ओळखलं जातं. इथपासून खोपोलीकडे जाणारी रेल्वे आहे, इथपासून पनवेलकडे जाणारी रेल्वे आहे, परंतु मूलभूत ज्या काही आपल्याला रस्त्याच्या सोयी सुविधा पाहिजेत त्यापासून आम्ही कर्जतकर अजून दूर आहोत. तर आपण आता आम्हाला दुर्दैवानं अजून पालकमंत्री मिळालेला नाही. आता भारतीय जनता पक्षानं तुमचं आम्हाला तुम्हाला पालकमंत्री म्हणून दिलेले आहे, आमचे खऱ्या अर्थानं पालक तुम्ही आहात. त्यामुळे मुख्यमंत्री महोदयांच्याकडे किंवा रेल्वे मंत्र्यांच्याकडे किंवा केंद्रीय मंत्र्यांच्याकडे, वाहतूक मंत्री नितीनजी गडकरींच्याकडे जाण्याकरता आपल्या माध्यमातून आम्हाला जाणं अधिक सोयीचं होऊ शकते. नगर विकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेब असल्यामुळे एम एम आर डी एच्या माध्यमातून मोठा निधी आमच्याकडे मिळत आलेला आहे. मुख्यमंत्री महोदय आपले आहेत, त्यांच्या माध्यमातून मोठा निधी मिळत आहे. परंतु ह्या मूलभूत गरजा सोडवण्याकरता आपल्या सर्वांचे सामूहिक प्रयत्न असणं तितकेच गरजेचे आहे. आणि स्वरूपामध्ये सा-, मूलभूत सुविधा पूर्ण करण्याचं काम केलं, त्यांच्या माध्यमातून निवडणुकीच्या या याची सारी व्यूहरचना आखणी चालू आहे. प्रशांतीचं अधिक लक्ष आहे आणि आपलं मार्गदर्शन सर्वार्थानं जे काही आहे तेही मौलिक आहे. या गोष्टीकडे मी कर्जतच्या ज्या समस्या आहेत, नागरिकांच्या ज्या भावना आहेत, चार पाच लोकांनी मला येऊन या ठिकाणी सांगितलं की भाऊ तुम्ही राजकीय बोलण्यापेक्षा आपल्या कर्जतकरांच्या समस्या आहेत त्या शेलार साहेबांच्या कानावरती घाला. आणि शेलार साहेब एक नामवंत व्यक्तिमत्व आहे की मुंबईमध्ये त्यांचं प्रभुत्व आहे, राज्य सरकारमध्ये त्यांचं प्रभुत्व आहे, केंद्र सरकारकडे ते वेगळ्या प्रकारे आपली मागणी रेटून धरू शकतायत. त्यामुळे खऱ्या अर्थी आपले पालक ते आहेत, त्यांच्या माध्यमातून हे प्रश्न पुढल्या काळामध्ये सोडवले जातील अशा प्रकारची नागरिकांनी अपेक्षा व्यक्त केली. मला आपल्या सर्वांना विनंती करायची आहे की मोदी साहेबांचे विचार, फडणवीस साहेबांचे विचार, महायुतीचे विचार आपण या ठिकाणी अंमलात आणण्याचं काम करतो. लोकसभेला साहेब आम्ही जी महायुतीनं आपले आप्पा बारणे उमेदवार दिले, आम्ही सर्वांनी अतिशय चांगल्या प्रकारे महायुतीचं काम केलं. विधानसभेला महेंद्र थोरवेंना उमेदवारी दिली, भारतीय जनता पक्षानं अतिशय प्रामाणिकपणे त्यांचं काम केलं.
परंतु इथला जो काही आपल्यातला एक सरकारमधला जो पक्ष आहे त्यांचं मात्र नेहमीच वेगळं असतं. याही निवडणुकीमध्ये त्यांनी वेगळ्याच प्रकारची भूमिका घेतली. महायुतीचे सारे फायदे घ्यायचे, सारे लाभ घ्यायचे आणि या ठिकाणी मात्र कमळाच्या विरुद्ध, म्हणजे एक वेळ तिकडे जर का ते महेंद्र थोरवेंच्या विरुद्ध खोपोलीमध्ये लढले असते तर समजू शकतो, त्यांचं आपलं नेहमीच आहे चाललंय. परंतु खालापूरमध्ये वेगळं होतं, खोपोलीमध्ये वेगळं होतं, माथेरानमध्ये वेगळं होतं, पण कर्जत मात्र भारतीय जनता पक्षाचा उमेदवार असताना तेवढी तरी जाणीव त्यांना असायला हवी होती, परंतु ती जाणीव त्यांनी केली ठेवली नाही. अर्थात आपल्या सरकारमध्ये ते आहे, पण आपला हा जो काही नैसर्गिक युतीचा पक्ष आहे, मग आपली भारतीय जनता पक्ष असेल, सेना असेल आणि आरपीआय असेल, या युतीच्या माध्यमातून आम्ही लढतोय. ज्यांना कुणाला अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आघाड्या काय.